मित्रांनो, स्वागत आहे माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये. व्लॉगचं नाव अजून काय ठरवलं नाही, पण सुरुवात केली. कारण मला सर्वांनी सांगितलं की तू कॅमेरावर छान बोलतोस, तुला बोलायला छान जमतं, म्हणून चला बघूया सर्वांनी म्हटलं म्हणून सुरू केला. आता पहिला व्लॉग असल्यामुळे नर्वसनेस तर असणार. तुम्हाला दिसतही असेल की मला बोलायला नाही जमत आहे, पण पहिला व्लॉग आहे. प्रोत्साहन द्या, छान करेन. तर नाव ठरवायचं कसं म्हणून स्वतःचंच नाव ठरवलं, कारण नाव युनिक आहे माझं, सनिकेत परब. अर्थ ठाऊक एवढा नाही माहिती, पण welcome प्रयत्न करतो. Welcome to my channel. Channel name is Saniket Parab, Parab vlogs. हे छान वाटतंय जरा, बघूया. Welcome to my channel Saniket vlogs. सुरुवात तर केली आहे. पाठचा बॅकग्राऊंड जरा इग्नोर करा, कारण शाळेत पंधरा ऑगस्ट निमित्त प्रॅक्टिस करत आहे. शांत झाले, तेही सपोर्ट करत आहे, तुम्हीही करा. Thank you so much. पहिला ब्लॉग सपोर्ट करा, पुढे अजून बनवू छान छान. चला, त्याच कोण त्याच व्हिडिओला कंटिन्यू करून आज अंगारकी निमित्ताने आपल्याकडे काही नैवेद्य बनणार आहे, नैवेद्य बनणार आहे या.
नैवेद्य.
पण विषय असा आहे, अंगारकी निमित्ताने मी नवीन ब्लॉग सुरुवात केली. जे मी म्हटलं माझं इंट्रोडक्शन दिला एवढं खास नव्हतं, पण आजचा मेनू बघूया आपण. तर मेनू आपल्या शेफकडनं जाणून घेऊया काय मेनू आहे तो. चला शेफ, आपला आजचा मेनू काय जरा सांगाल का आम्हाला? जरा आम्ही नीट निवांत बसतो पहिला. हा, अरे मगाशच्या ब्लॉग मगाशच्या व्हिडिओमध्ये पिवळा मॅक्सी होती, आता चेंज झाली. माझं ते टी शर्ट आहे, काही वांधा नाही. चला,
हा, भात, गोडी डाळ, सफेद वाटाण्याची उसळ.
एवढा गॅप घेतला तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे ना म्हणून.
हा नाही, सफेद वाटाण्याची उसळ, मेथीची भाजी, अं, भरलेली मिरची, पुरी.
हा, हम्म मेन मेन जे मेन हवं असतं अंगारकी निमित्ताने जे बनवतात, हा तेच तर आहे, त्याचीच तर वाट पाहतात सगळे.
मोदकांचा नैवेद्य. हा, मोदकांचा नैवेद्य.
आणि वरतून ते केसर आणि तुपाची धार.
तुपाची धार. हा.
तर बनवताना शक्यतो नसेलच, पण आपण डायरेक्ट नैवेद्याचं ताटच बघूया बाप्पा समोरचा.
हा, ओके.
चला.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष.